भाजपाने विधानसभा निवडणुकीचा प्रचार एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला आहे. आपल्या जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये भाजपाने तळागाळातल्या आणि जमिनीवरच्या मुद्द्यांना हात घातला आहे. ठराविक विधानसभा मतदारसंघ आणि त्यांच्या आसपासच्या भागातील मुद्दे यावर व्हिडिओ तयार केले आहेत. त्यामुळे मतदारसंघातले रस्ते, पाणी पुरवठ्याचा प्रश्न, वैद्यकीय सेवा अशा स्थानिक मुद्द्यांना निवडणुकीत स्थान मिळालं आहे. भाजपच्या आमदारांनी विकास कामे करत हे प्रश्न सोडवले, तर विरोधी पक्षाच्या आमदारांचा भ्रष्ट कारभार, त्यांच्यामुळे मतदारसंघात रखडलेला विकास अशा अनेक मुद्द्यांवर या जाहिराती मार्मिक भाष्य करतात. राज्य पातळीवरच्या मुद्द्याबरोबरच तळागाळातले मुद्दे उचलल्याने स्थानिक पातळीवरील लोक भाजपच्या प्रचाराशी अधिकाधिक जोडले गेले आहेत. त्याचे बोलके उदाहरण सांगणारा चिखली विधानसभा मतदारसंघातील हा व्हिडिओ अवश्य पहा.
राहुल बोंद्रेंचा प्रचार सुरू होताच शेतकऱ्यांच्या मनात ही भीती पसरली आहे की पुन्हा ते त्यांच्या जमिनी हडपणार तर नाहीत ना.
चिखलीतील काही आया आपल्या मुलांना सांगायला लागल्या आहेत की जागो, वरना राहुल बोंद्रे आके आपकी जमीन ले जाएगा.
पाहत रहा चीर फाड न्यूज.
चीर फाड न्यूज. लुटारूंना आता थारा नाही. चिखलीसाठी श्वेताताई.